रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे खास लग्न कमी संपूर्ण बसता खरेदी कांचीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवानी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तिकेतन सलगरे

यांची प्रतिमा न मिळाल्याने दैनिकातील छत्रपतींचे चित्र फ्रेमवर चिटकून अभिवादन केल्याचा प्रकार घडला आहे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती शासन नियमानुसार झाली नसून त्यांचा अवमान केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस मिरज विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष महादेव दबडे यांनी केला आहे यावेळी महादेव दबडे यांच्यासह कार्यकर्त्यांनी निदर्शने करून अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त केला सहाय्यक आयुक्त जयंत चाचरकर यांची भेट घेऊन या घटनेबाबत विचारला व्यक्त करून कर यांच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली त्यानंतर सहाय्यक आयुक्त समाज कल्याणचे निरीक्षक सचिन पिसाळ यांनी घडलेल्या घटनेबाबत दिलगिरी व्यक्त करून भविष्यात अशी घटना घडणार नाही असे सांगितले यावेळी रिपब्लिकन पार्टीचे खरात पक्षाचे जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे राष्ट्रवादी युवकचे मिरज राजू भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे जिल्हाध्यक्ष सतीश नाईक ढवळीचे उपसरपंच स्वप्नील बनसोडे वड्डीचे उपसरपंच कल्पना नाईक वड्डीचे तंटामुक्त अध्यक्ष चंद्रकांत नाईक बोलवाड सोसायटीचे चेअरमन बाबगोडा नाईक लहुजी सक्ती श्रेनेचे युवाध्यक्ष अविनाश सकट लखन सरवजने विपुल झेडे निलेश आईवळे बसवराज देवरमणी सुधीर जाधव सोमनाथ जाधव आनंद नाईक दयानंद नागराळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी प्रशासनाचा धिक्कार करून निदर्शने केली संभाजीराजेंची जयंती राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात मोठ्या उत्साह साजरा होत असताना आपल्या महाराष्ट्र शासनाने सामान्य प्रशासन विभागाच्या एक परिपथक काढले दोन हजार तेवीस मध्ये महापुरुषांची जयंती साजरी करताना त्याचे जे काही शासकीय नियमाटी दिली त्यानुसार काम करण्याची गरज असताना आणि फोटो आणणं यांचं काम होतं परंतु यांनी पोटो आज सहाय्यकृत्त सा, समाज कल्याण कार्यालय बुधगाव रोड येथे हे सामाजिक न्याय विभाग जा हे न्याय द्यायचं काम हे करणार या कार्यालयामध्ये संभाजी महाराजांच्या फोटोचे पोटपूजन करणं यांचं काम असताना ते पोटपूजन आज एक साधा कागदाचा फोटो या एका पोस्टरवर चिटकवला आहे आणि त्या पोस्टरवरती बुसकटला फोटो आहे तर या छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटोचा इथं विटंबना केली आहे अवमान केलेलं आहे आता आम्ही समाज कल्याण अधिकारी चासरकर यांना भेटलो आणि यांना ही आणून दिली तर ते म्हणतात की संभाजी महाराजांचा फोटो आम्हाला चांगले मिळाला नाही कुठं आणि त्याची तरतुदी केलेली नाही शासनानं ना, फोटो ना आणण्यासाठी असं या अधिकाऱ्याचं वक्तव्य आहे त्यामुळं या सहाय्यक समाज कल्याण अधिकारी चासरकर याच्यावर सक्त कडक कारवाई व्हावी आणि फोटोची विटंबना व त्याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटणार आहे तरी या इथं करून आम्ही आता कलेक्टर साहेबांना निवडून द्यायला जाणार आहे तरी संबंधित साखरकर यांच्यावर तत्काळ कडक कारवाई करावी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यासाठी आम्ही इथं निदर्शन केलं